नमस्कार मित्रांनो, इतके दिवस मी आजारी असल्यामुळे एकही रेसिपी व्हिडिओ मी अपलोड करू शकली नाही, त्यासाठी क्षमस्व. खूप सर्दी खोकला आणि ताप होता आणि क्लायमेट बदलमुळे सर्वत्र सर्दी खोकला आणि तापाची साथ चालू आहे. त्यामुळे आज मी तुम्हाला खोकल्यावरील एक रामबाण असा उपाय देणार आहे. अगदी साधं सोपं आणि घरगुती असं औषध बनवणार आहोत आपण. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अडुळसा. अडुळशाचं हे औषधी झाड आहे, हे तुम्हाला रस्त्याच्या कडेला कुठेही मिळेल. अडुळशाचं सिरप देखील येतं, तुम्हाला माहिती असेल. त्याचेच आपल्याला कोवळी पानं घ्यायची आहेत. त्याचप्रमाणे घेणार आहोत तुळस. तुळस ही बघा, मी इथे ह्याचे चांगले जे कोवळे पानं असतात ती घेणार आहे. आणि आता हे तुळस आणि अडुळसाची जी पानं आहेत ते आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. ही पाने घेताना सुद्धा चेक करून घ्यायची, कारण ह्यावर छोट्या छोट्या अळी देखील असू शकतात किंवा किडलेली जर पानं असतील तर ती काढून टाकायची. ही दोन्ही प्रकारची पाने आपण स्वच्छ धुवून घेतली आहेत. ह्याचबरोबर जर तुम्हाला आंबी हळद मिळाली तर तुम्ही ती इथे वापरू शकता. माझ्याकडे आंबी हळद नव्हती तर आंबी हळदीच्या ऐवजी आपण इथे हळद, घरातली जी आपली पिवळी हळद असते ती वापरणार आहोत. पानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर केळीचं एक असं पान घ्यायचं आणि त्यामध्ये अडुळशाची कोवळी पानं आणि जी आपण तुळस घेऊन आलो होतो त्या तुळशीचे देठीसकटच तुळस आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, मी अडुळसा जो असतो तो थोडासा कडवट असतो, त्यामुळे ती थोडीशी कमीच वापरायची आणि तो थंड देखील असतो. आता आपण हे असे बघा रॅप करूया आणि हे तव्यावर आपण जस्ट अगदी 5 मिनिटासाठी गरम करून घेणार आहोत. यामुळे काय होईल, आपण जो ह्याचा रस काढून घेणार आहोत, ह्याचा रस म्हणजे हे औषध होणार आहे. आता आपलं हा रस निघण्यासाठी खूप छान मदत होते. हे बघा, आता ही पानं आहेत ती खूप छान अशी सॉफ्ट झाली आहेत. आता ही आपण अशी गरम गरमच वाटून घ्यायची आहेत. हे बघा, मी उखळीमधनंही वाटून घेते आहे. तुम्हाला मी दाखवते त्याप्रमाणे वाटून घ्यायची. पानं जी आहेत ती चांगली स्मॅश करायची. इथे आपण मिक्सरचा वापर नाही करायचा आहे, उखळीमध्येच पानं वाटून घ्यायची. हे बघा, अशी वाटल्यानंतर ह्याचा चांगला असा दाबून रस काढायचा आहे. ही पाने वाटताना कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. हे असं, हे बघा, अगदी थोडा थोडा ह्याच्यातनं तुम्हाला हा जो काढा आहे तो निघत जाईल, पण पेशन्स ठेवायचा आणि 2-3 वेळा वाटून वाटून घ्यायचं, त्यामुळे चांगला असं तुम्ही हा काढा काढू शकताय. बघा, आपण इतकी पानं घेतलेली त्याचा फक्त 2 चमचे आपल्याला इथे काढा बनवून तयार झाला आहे. हा तुम्ही एका वेळेस 1 चमचाच घ्यायचा आहे. आणि हा काढा आता आपण ह्या दोन्ही पानांचा जो काढा काढून घेतला त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. जर तुमच्याकडे आंबी हळद म्हणजे लाल कलरची ओली हळद असते ती जर मिळाली तर ही आपण घरातली हळद टाकायची गरज नाही आहे. जर ती नाही मिळाली तर तुम्ही इथे ही हळद टाका आणि वरून 1 चमचीभर मध टाकून घ्यायचं आणि हे सर्व चांगलं एकजीव करायचं आणि मग आपला हा काढा पिण्यासाठी तयार आहे. हा काढा थंड असतो, कारण अडुळसा थंड असतो, त्यामुळे हा काढा थंड असतो. ज्याप्रमाणे तुमच्या बॉडीचं तुम्हाला ज्याप्रमाणे चालतं त्याप्रमाणे तुम्ही प्या. खूप जास्त प्रमाणात देखील हा प्यायचा नसतो. दिवसाला फक्त एकदा 1 चमचा प्यायचा आणि तुम्ही असा हा काढा बनवून आठवड्यातनं 3 वेळा पिऊ शकता.
एक दिवस आड करून. आणि हा काढा पिल्यानंतर ह्यावरती अर्धा तास ते एक तास काहीच खायचं प्यायचं नाही. तुम्ही खाऊन पिऊन झाल्यानंतर हा काढा झोपायच्या वेळेस घेऊ शकता. हा काढा जुन्यात जुन्या खोकल्यासाठी सुद्धा रामबाण असा उपाय, नक्की एकदा करून बघा.